शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही स्ट्रिक्ट <laughs> तिला आता गेले गेलं सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उलट आपल्या घरात ती जर म्हणली तुला साखर उष्णी लागत डब्या सगट नाही बाई डबा सुद्धा तुला घे पण आपल्या घरात तो या नाही आणि रिकामी माणसं घर बिघडवतात तुमचं काय मत आहे हा अजिबात नाही रिकाम्या माणसाच्या नादीच लागायच्या शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही स्ट्रीट <laughs> स्ट्रीट तिला आता गेलं गेले सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उल पोरदा रुपयाला जाय म्हणते इकडं काही पेता आणून ठुसराय फ्रीज मध्ये येत जायचं त्याला सकाळी तू आता जग सुधराय निघली बाप नुसतं म्हला मला इंद्रिक कीर्ला जायचंय बायला पाणी पाज आता अठरा वर्षाचा सांड आहे त्याला काही दोन बादल्या पाणी पादा रोग झाला का ही म्हणते त्याला जमंग का नाही जमायचं का त्याला जमायचं नाही मग तू का आला देवाला सोडाय तुला त्याला पाहिले अंडवाल्याला का मी तू म्हणते त्याला जमंग का उलटी आई पोराला म्हणते तू नको सोडू त्याचा त्याला आहे त्याचा तो सोडीन कोण पोरदा रुपयाला ताई म्हणते इकडं काही प्यात आहे मानून ठोचाय फ्रीजमध्ये इद्यात सकाळी पोरदा रुपयाला ताई म्हणते इकडं काही प्यात मानून ठोचाय फ्रीजमध्ये येत जाय त्याला सकाळी तू आता जग सुधराय निघली बाप नुसता म्हणला मला इंद्रिकेच्या कीर्तन जायचंय पाणी पाणीपात आता अठरा वर्षाचा सांड आहे त्याला काय दोन पाणी पाणीपाद रोग झाला का ही म्हणती त्याला जमंग का नाही जमायचं का त्याला मग तू का देवाला सोडाय थोडा त्याला पाहिलं बेंडवाल्याला तू म्हणते त्याला जमन का उलटी आई पोराला म्हणती तू नको सुडू त्याचा त्याला किड आहे त्याचा तो सुडीन कोण पोर दहा रुपयाला आई म्हणते कुठं काही प्यात मानून ठोच आहे फ्रीज मध्ये येत जाय त्याला सकाळी कोणी सांगितलं तुम्हाला शिकलेलं लाकल ला महाराष्ट्रातले उर्धा आश्रम जर जवळ चेक केले तर ज्या ज्या नालायकांना जास्त पेमेंट आहेत त्यांचेच आई आश्रमात आहे अजून धोत्रावाल्यानं बापावर हात टाकला नाही किंवा अजून शेळीचं शेण भरणाऱ्या बाईनं सासू उपाशी मारली नाही पण जी टॉमीशी बोलते ती सासरेशी बोलत नाही तुम्हाला एक वाक्य सांग का आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर नीला जास्त करत सासूला तर शिजल्यावर माहीत झालं पण <laughs> काय शिजायचंय हे शिजवणाऱ्या आईला अगोदर माहित असत कोणी सांगितलं तुम्हाला शिकलेलं अक्कल महाराष्ट्रातले वृद्ध आश्रम जर जवळ चेक केले तर ज्या ज्या नालायकांना जास्त पेमेंट आहेत त्यांचेच बाप उर्द आश्रमात आहे अजून धोत्रावाल्यानं बापावर हात टाकला नाही किंवा अजून शिळीचं शेण भरणाऱ्या बाईनं सासू उपाशी मारली नाही पंच सरपंच केला तरी तुला तिसऱ्यांदा काला फॉर्म भरायचं तुला भेजेबी जे आहे का नाही वार का वारलं का ख तू एकट्यात राहिला आपण यच आहे काय आहे तुम्ही कावळा शिवा का तुला काय इच्छा आहे उलट पोरांना म्हणलं पाहिजे पोरं तुमचं तुम्ही तुम करा अडचण आली तर मला सांगा पोरं तुमचा फोटो लावतील ग्रामपंचायतीत ते लिहिलं सोडून एखादा यच आहे आपले आणि काय एकदा कवर एकदा एस टी अकानं सई कराया लखवा गेला हातावर त्याच्या सारज फाटली पण सही होईल ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भरू तुम्ही फॉर्म <laughs> संपले तर काय <laughs> त्यानं जस काढून आणला पण भरलाच बंदा सरपंच केला तुला तिसऱ्यांदा काला फॉर्म भेजे तुला आहे का नाही का तू एकटात राहिला आपण इच्छा आहे काय इच्छा तुझी कावळा शिवा का तुला काय इच्छा आहे उलट पोरांना म्हणलं पाहिजे पोरं तुमचं तुम्ही करा अडचण आली तर मला सांगा पोरं तुमचा फोटो लावतील ग्रामपंचायतीत ते लिहिलं सोडून एखादा इच्छा आहे आपण आणि काय एकदा कवर एकदा आणि बापाला विचारलं तुमचा मोबाईल क्लास रात्री अकरा वाजेपर्यंत गुरुजी नवलाच बापला पुरी जायला विचारा ना तुमचा मोबाईल लागत नाही गुड्डीचे क्लास आणि गुड्डी सारखी स्टडी करते सारखी स्टडी करते गुड्डी भांडे घासत नाही गुड्डी कपडे धुत नाही गुड्डी कपड्याला घड्या घालत नाही गुड्डी चपात्या करत नाही गुड्डी सारखी स्टडी करते स्टडी वरच्या माजल्यावर पाहिला गेलं गुड्डी नाही स्टडी नाही गुड्डी गेली पर्यावरणाचा अभ्यास करायला बापाला विचारलं मोबाईल मोबाईलवर प्लस रात्री अकरा वाजेपर्यंत गुरुजी नवलाच आपलाय तुमचा तुम्हाला दुश्मन कधी तयार होतात तुमची प्रगती झाली का दुश्मन होतात जोपर्यंत तुम्ही गरीब आहात जोपर्यंत तुमच्या कालवनाला ना तेल नाही कांदाला चांगले कपडे नाही तोपर्यंत ह्या जगाला तुमचं काहीच घेणं नाही पण ज्या दिवशी देव तुमच्यावर कृपा करील आणि तुम्ही जेव्हा गाडी घेऊन गावातून फिराल जेव्हा जे नालायक आपल्याला हसत होते ते नालायक म्हणतात त्याला मास आला आपल्यावर संकट येईल ना महाराज तेव्हा आपल्या बाजूने कोणी नाही आपण ना गरीब ना, तेव्हा एक आपल्या मागे कृपा झाली थोडे आपले, आपले दिवस चांगले आले तर तुमच्यावर जळणार संख्या वाढली जळणाऱ्यांची संख्या कधी वाढते तुमचं चांगलं झालं तर जळणाऱ्यांची संख्या वाढली आणि जळणारे बाहेरचे कधीच नसतात <laughs> तुम्हाला दुश्मन कधी तयार चला नेऊने सासूबाई येतो काय सांभाळून जावा जावे बप्पू आणि माझ्या सोन्यासारख्या पोरीची काळजी घ्या बर काय का ही ना आणि सोन्यासारखी मग आमच्या घरात बर राहते लोहा लोखंडासारखी <laughs> <laughs> <योड़े। laughs> मला तशी सोन खट्याळ कशी मिळाली तू कशी होती तू तर सासऱ्याला बिन भाकरीचं मारीत होती त्या मानानं तुला बरी मिळाली सून का तुला घरात तरी ठुती मला असा खाट्याळ नवरा कसा मिळाला का देवाला काय माहीत तुमचं कसं जमलं म्हणजे पेपर सुटल्यावर जमलं का कलवरी होऊन गेल्यावर जमलं देवाला काय माहीत म्हणजे ह्या गोष्टी डोक्यात आणायच्या नाही कर्माची फळं भोगायची आणि संपलं कसायचं मला तशी सोन खट्याळ कशी मिळाली तू कशी होती <laughs> शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही स्ट्रिक्ट <laughs> तिला आता गेलं गेलं सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उलट आपल्या घरात <laughs> ती जर म्हणली तुला साखर उष्णी लागत डब्या सगट ने बाई डबा सुद्धा तुला घे पण आपल्या घरात तो या असं नाही आणि रिकामी माणसं घर बिघडवतात तुमचं काय आहे हा अजिबात नाही रिकाम्या माणसाच्या नादीस लागायची शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही स्ट्रीट स्ट्रीट तिला आता गेलं गेलं सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उल शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही तिला आता गेले गेला गेला सांगायचं गे। बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उलत आपल्या घरात ती जर म्हणली तुला साखर उष्टी लागली डब्या सगट नाही बाई डबा सुद्धा तुला घे पण आपल्या घरात तो या असं नाही आणि रिकामी माणसं घर बिघडवतात तुमचं काय मत हा अजिबात नाही रिकाम्या माणसाच्या नादीस लागायच्या शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही आता गेलं गेलं सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उल आपल्या घरात काय कालवन होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईला जास्त करत सासूला तर शिजल्यावर माहीत झालं पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहित असत आपल्या घरात काय कालवन होणार आहे सासू पेक्षा तुम्ही नवऱ्यावर किती प्रेम करा नवरा येतो केलंच पाहिजे पण रस्त्यानं नाही अरे मोटरसायकलवर जोडप चालावा आणि आपण पुढून यावा पाहत नाही पाहत आपल्याला वाटतं कुडून वा आलो बा आपण म्हणजे जनवर लय भर येऊ कोण गाडी चालली तर हेच कळत नाही पुढच्याचा जीव चालला गेअर टाकू टाकू त्याला पेट्रोलला पैसे नाही मागचं त्याच्या मांडी वाटत होत हाल लागत पुढं काय पुढच्याला सांगत राईट लेफ्ट स्पीड ब्रेकर पलटी तुम्ही नवऱ्यावर किती प्रेम करा नवरा येतो केलंच पाहिजे पण रस्त्यानं नाही अरे ना ना। मोटरसायकलवर जोडप चालावा आणि आपण पुढून यावा पाहत नाही पाहत आपल्याला वाटतं कुडून बा आपण म्हणजे जनवर लय भर येऊ कोण गाडी चालित हेच कळत नाही पुढच्याचा जीव चालला गिअर टाकू टाकू त्याला पेट्रोलला पैसे नाही मागचं त्याच्या मांडी वाटत सहा हजार रुपयाचं रोप घेतलं कांद्याचं तीन हजाराच्या बाया घेतल्या रोवासानं बायाने रोप उपटून वाफे उठवलं ना आला एका मोटर चालू करायला लागलो मोटर होती नदीला ते खोक्याजवळ गेलो फोन आला तसंच वाफ्यात आल पाणी कुठे बायात बसे परत गेलं तर लाईट गेली भरून दिली ना पैसे पागल झाली माणसं सहा हजार रुपयाचं रोप घेतलं खांद्याचं तीन हजाराच्या जा बाया घेतल्या रोवाजानं बायाने रॉप उपटून वाफ्या उठवलं नायकाला मोटर चालू करायला लागलो मोटर होती नदीला ती खोक्याजवळ जोड आणि फोन आला तसंच वाफ्यात आल पाणी कुठे बायात बसे परत गेलं तर लाईट गेली भरून दिली ना नागल झाली माझ सहा हजार रुपयाचं रोप घेतलं खांद्याचं तीन हजाराच्या बाया घेतल्या <laughs> रोवाचा <laughs> बाय निरो पून वा ठेव ठेवलं नाही मोटर चालू करायला लागलो मोटर होती न दिला जोड <laughs> गेला शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही तिला आता गेलं गेले सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उलट आपल्या घरात यायचा ती जर म्हणली तुला साखर उष्णी ती डब्या सगळ ने बाई डबा सुद्धा तुला घे पण आपल्या घरात तो या असं नाही आणि रिकामी माणसं घर बिघडवतात तुमचं काय मत आहे हा अजिबात नाही रिकाम्या माणसाच्या नादीस लागायचं शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट तिला आता गेले गेलं सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उलट सभा म्हणजे काय जुन्यांनी नव्याला नाव ठेवणे नव्याने जुन्याला नाव ठेवणे आणि येणी दोनशे रुपये रवाजा ऐकणे त्याच्यात काय मोक्ष आहे का मुक्ती आहे का साधन आहे का त्याग आहे का तपश्चर्य हे काहीच का तप नाही यांनी म्हणायचं त्यांना जमलं नाही त्यांनी म्हणायचं यांना जमलं नाही आपण म्हणायचं जमू नाही तर न जमू चपटी दोनशे जुलाब बरोबर सभा सभा म्हणजे काय जुन्यानी नव्याला ना नाव ठुले नव्यानी ना जुन्याला नाव ठुले आणि येऊन शिरू नाही त्याच्यात काय मोक्ष कोणाचंही लग्न असो तुम्ही बोलवा अथवा नका बोलू हे जाणार पंक्तीला बसणार भरपूर जेवणार आडवा हात मारणार मग श्रीखंडपुरी असेल बासुंदी असेल किती पोळ्या खाण्याच्या स्पर्धा लावतील किती पुरणपोळ्या खाल्ल्या माहितीत तुम्हाला सगळ्या पुरणपोळ्या फसता करणार तुम्हाला दुश्मन कधी तयार होतात तुमची प्रगती झाली का दुश्मन होतात जोपर्यंत तुम्ही गरीब आहात जोपर्यंत तुमच्या कालवनाला तेल नाही कांदाला चांगले कपडे नाही तोपर्यंत या जगाला तुमचं काहीच घेणं नाही पण ज्या दिवशी देव तुमच्यावर कृपा करील आणि तुम्ही जेव्हा गाडी घेऊन गावातून फिराल जेव्हा जे नालायक आपल्याला हसत होते ते नालायक म्हणतात त्याला माझ आला आपल्यावर संकट येईल ना महाराज तेव्हा आपल्या बाजूने कोणी नाही आपण गरीब होता ना तेव्हा एक आपल्या माग जी आपल्यावर कृपा झाली थोड आपले दिवस चांगले आले तर तुमच्यावर जळणाऱ्यांची संख्या वाढली जळणाऱ्यांची संख्या कधी वाढते तुमचं चांगलं झालं का जळणाऱ्यांची संख्या वाढली आणि जळणारे बाहेरचे कधीच नसतात तुम्हाला दुश्मन कधी तयार जरा सासू आधार करायला शिका तू काय तिकडून पाच सात आठल्या दहा बारा तांबे घेऊन आली म्हणजे ज्या गिरदारी घेऊन नाही आली आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट आहे नाही तुझा सेपरेट खेलारी आहे तू त्याचा सांभाळायचं तू दुसऱ्याचा बोलायचं काय अधिकार आहे जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका तू काय तिकडून पाच सात आठल्या दहा बारा तांबी घेऊन आली म्हणजे ज्या गिरदारी घेऊन नाही आली आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट नाही तुझा सेपरेट खेलारी आहे तू त्याचा प्रत्येक माणूस टेन्शन मध्ये शेतकरी म्हणतो पाणी नाही नोकरीवाला म्हणतो परवडत नाही महाराज म्हणतो एवढ्या पैशात जमत नाही व्यापारी म्हणतो गिराईक नाही तरुण पोर म्हणतात पाहुणे येत नाही आले ते देत नाही दिली ती राहत नाही राहिली तिला पोहार होत नाही एक माणूस सहा हजार रुपयाचं रोप घेतलं खांद्याचं तीन हजाराच्या बाया घेतल्या रुवासानं बायाने रोप उपटून वाफ्या उठवलं या एका मोटर चालू करायला लागलो मोटर होती नदीला खोक्या जोड गेला फोन आला तसच वाफ्यात आलं हे पाणी कुठे बायात बसे परत गेलं तर लाईट गेली भरून दिली ना नागल झाली माझ सहा हजार रुपयाचं रोप घेतलं खांद्याचं तीन हजाराच्या बाया घेतल्या <laughs> <laughs> रुवासानं बाया निर्वाप उठून वाफे उठवलं आणि ह्यांना आलाय मोटर चालू करायला मोटर होती नदीला की खोक्याजवळ गेलं आणि फोन आला तसंच वाफ्यात आलं <laughs> आपल्या भारतातल्या बायकांचे काही फेमस वाक्य भातात पाणी जास्त झाल्यास तांदूळ नवीन होता चपात्या कडक झाल्यास मेल्याने दळूनच जाड दिलं होत चहा गोड झाल्यास साखर जाड होती लग्नाला किंवा फंक्शनला जाताना मला साड्याच नाही घरी लवकर आल्यास आज घरी लवकर कशा आलेत घरी उशिरा आल्यावर कस काय झाला घरी यायला जेवणाचे कौतुक केल्यास मी रोजच चांगलं करते जेवणाचे कौतुक न केल्यास मेल्याला तर माझं काही कौतुकच नाही एखाद काम केल्यास एक काम धडधमत नाही तुम्हाला एखाद काम न केल्यास चा... परीक्षा चालू असताना बाप पोराला रात्री उठून फटकून अभ्यासाला बसत होता आज बाप कॉफी पुरवायला आहे इतके विद्वान बाप तयार झाले बारावीचा पेपर इंग्लिशचा बाप गाईड देऊन गेला पोराला मग इंग्लिशच नेवा का नाही त्याला हिंदीचं गार्ड दिलं खिडकीतून तो पोर्या बदिर झाला मला लिहू काय कॉफी सरकार बंद करू शकत नाही कॉफी शिक्षक बंद करू शकत नाही कॉफी दोनच माणसं बंद करू शकतात एक विद्यार्थी आणि दोन पालक सरकार करू शकत नाही पालकाला लाज वाटली पाहिजे आणि पोऱ्याला शरम वाटली पाहिजे परीक्षा चालू असताना बाप पोराला रात्री उठून फटकून अभ्यासाला बसत होता आज बाप कॉफी पुरवायला आहे इतके विद्वान बाप तयार झाले बारावीचा पेपर इंग्लिशचा आणि बाप गायड देऊन गेला पोराला इंग्लिशच नेवा का नाही आणि दुसरा पर्याय मामाची मामीची पूजा करणे बास त्या, मामाल त्या मामाला मुली आहे का नाही मिळाला तू त्या मामाला किती आहे दोन आणि तुला भाऊ किती आहेत अजून एक भाऊ एक तुला दोन आहे तुला मामाला पुरी दोनच आहे ना कल्याण त्या मामा बरे इकडे बघ मामाल मुलगी आहे का एकच आहे मामा का मामाल मुलगी आहे का किती एक तीन वामाला रे नाही का मामाच लगीन झालं नाही मामाच मोकला हिंडोचा किती भाऊ एकटा तू आतापर्यंत आपल्याला दुनिया बोलली असेल पण आपल्या बायको इतका हाडकडवालो कोणी काही बोलतो दीड दमडीची बायको वाजीत आणेन आपण फुलाच्या गाडीत बसून आणि ती आप गुजार आपल्याला म्हणते तण गाडात फरक नाही शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट तिला आता गेले गेले सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उलट आपल्या घरात ती जर म्हणली तुला साखर उष्णी लागत डब्या सगट मी बाई डबा सुद्धा तुला घे पण आपल्या घरात तो या आणि रिकामी माणसं घर बिघडवतात तुमचं काय मत आहे हा अजिबात नाही रिकाम्या माणसाच्या नादीच लागायचं शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही <laughs> तिला आता गेलं गेलं सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उल हो ताई हा रस्ता कुठे होते अहो दादा हा रस्ता कुठे जात नाही तुम्हालाच जावं लागतय ना गाडी नाही फेमली, फेमली हो ताई अहो मी आ... ना मार्केटला जाऊन येते हळू चालव पण मी तर ऑटोने अगं पण मी जीबीची गोष्ट करतोय <laughs> मग कधी ठेवायचं भावाची पोरगी करायची सहसा टाळावाच टाळाव नाही म्हणजे करूच नाही जर कोणाचं जुळत आलं असेल तर त्याला दुपारी फोन करा भाऊ मी कीर्तन ऐकलंय तु तिकडे कोण लाई दे का का उत्तर का म्हणलं का काही झालं तर तो, तो सुनेचा बाप आहे आपला भाऊ आहे इथं फरक आहे उद्या जर भांडण झालं तर तो मुलीचीच बाजू घेणार तो आपल्या बुड्डीचा काही दोष नाही आपली बहिणीच्या डोक्यात फरक झालाय आता येईल मकर संक्रांती सुरू होतील हळदी कुंकाचे कार्यक्रम मी ऐकलं हळदी कुंकू सौभाग्याचं लेण असत पण त्या कार्यक्रमाच्या वेळी सौभाग्याचे लेण्याची होती अडचण आहो जरा बाहेर जाता का <laughs> जिवंत पाहिजे काही लोक नऊ दिवस नवरात्र करतात आणि दसऱ्याला मटन खातात ही पिका रावला दे याचा काय विषय सोडून जायचं त्याला काय तीनरल तिथे आपण वाघाला घाबरत नाही बायकोला खाबरतो शिळीचा बोकडे असलं तरी तिला तिला आहे बोकडा शिळीचा सुन माणसांय मला सांग आई आणि सासू मध्ये काय फरक असतो अहो सासूबाई आई मरू देत नाही आणि सासू जगू देत नाही नशीब नवरे सुंदर असतात नाही तर दुवागांचा ब्युटी पार्लरचा खर्च कुणाला फार वाढला असता बायकोला तिळगुळ देणं ही श्रद्धा आहे पण तिळगुळ खाऊन ती गोड गोड बोलेलच ही अंधश्रद्धा आहे बायकोला जरा सासू सासराचा आधार करायला शिका तू काय तिकडून पाच सातल्यांदा भारता घेऊन आली म्हणजे ज्या गिरदारी घेऊन नाही आली आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट आहे नाही तुझा शेपरेट खिलरी आहे तू त्याचं सांभाळायचं तुला दुसऱ्याचा बोलायचं काय अधिकार आहे जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका तू काय तिकडून पाच सात आठल्या दहा बारा तांबे घेऊन आली म्हणजे ज्या गिरदारी घेऊन नाही आली आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट आहे नाही तुझा शेपरेट खिलारी आहे तू त्याचा सांभाळायचा आपण वाघला घाबरत नाही बायकोला घाबरतो शिळीचा बोकडाई काही असलं तरी माणसं म्हणतात बोकड्या शिळीचा तिला इचार बायका भाकरी करताना भजन नाही करी शिव्या दिला माय नशी बी आला पार त्याला मिळत नव्हती तव्हा मिस कॉल देऊन रिंगा द्या आता काही माणसं जेवताना टीव्ही जेवत ज्यावत्या जाहिरात आली तरच चपाती मागत आहे नाही चपाती सुद्धा मागत आहे काही लोक काही लोक झोपताना टीव्ही झोपत झोपतात टीव्ही चालू माणसं झोपेल कुत्री टीव्ही पाहत्या काही घरात मग कुत्र्याने टीव्हीत कुत्रं पाहिलं मग हे कुत्र त्या कुत्र्यावर धावलं तेव्हा झोपेल कुत्र उठलं एवढे कुत्रे आले कुडून बायका भाकरी करताना भजन नाही करी शिवाय मेला माय नाशिबी इकडून आला पार मिळत नव्हती तेव्हा तेव्हा त्यालाही मिस कॉल देऊन रिंगा द्या आता काही माणसं जेवताना टीव्ही जेवत जेवतात जाहिरात आली तरच चपाती आहे नाही तर चपाती सुद्धा मागत आहे काही लोक काही लोक झोपताना टीव्ही पाहत झोपत टीव्ही चालू माणसं झोपेल कुत्री टीव्ही पाहता काहीच्या घरात मग कुत्र्याने टीव्हीत कुत्रं पाहिलं मग हे कुत्र त्या कुत्र्यावर धावलं तेव्हा झोपेल कुत्रं उठलं एवढे कुत्री आले कुडून एका बाई एका बाईच्या पोरीचं नाव उषा तिचं झालं लग्न ती गेली नवऱ्याच्या घरी आणि त्यांच्या गावात होता सप्ता ए पूर्वी कीर्तनकार मुकमाला राहायचे आता राह ती नाही ठू नाही ते कीर्तनकार कीर्तनावरून आलं त्याला झोपायचं त्यानं लुंगी बिंगी लावली आणि त्याला डोके खाली घ्यायला काही नव्हतं तो त्या बाईला म्हणला बाई उशाला काही आहे का <laughs> ती बाई रडायलाच लागली याला म्हटलं आपला का चुकीचा नंबर लागला का काय तर म्हणला बाई उश्याला खरच काही नाही ती म्हणली महाराज पाच वर्ष उश्याच्या लग्नाला झाले अजून उश्याला काय नाही तर म्हणला तु उश्या पुलावरून फेक मला डोक्या खालची लाग एका बाई एका बाईच्या पोरीचं नाव उश्या तिचं झालं लग्न गोगलाचा पेपर सुटला फिर पोरगी पडून गेले ना? ना? भाँजा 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 भाँजा। आई म्हणली मला अंदाज आलता बरं तू का कुंभ मेळायला गेली ती का कुठे विनोद चार गुरुवार केले असतील ना आज संपले ना काय बावळ्याचा बाजार झाला चार पैकी एखाद्या गुरुवार नवरीच्या बाया पडली होती ऐ ऐ सासऱ्याला उपाशी मान उदयपणाला ती म्हणजे लय शाळे चार, चार दिवस झाले सासऱ्याला आंघोळ नाही त्याच्या बगलात तु गुड झाल्यात आणि इकडे ती भजीकाजी आणि दुसरा पर्याय मामाची मामीची पूजा करणे वास त्या मामाला मुली आहे का नाही मी आला तू त्या मामाला किती आहे दोन तुला भाऊ किती आहेत अजून एक भाग ऐक तुला दोघ आणि मामाला पुरी दोनच आहे ना कल्याण तुझ्या मामाला नाही का हे बरे इकडे बघ मामाल मुलगी आहे का एकच आहे का मामाल मुलगी आहे का किती एक तीन, तीन। मामाला ना रे नाही का मामाचंच लगीन झालं नाही मोकला इंड <laughs> मामाला रे किती एकन तुला भाऊ एकटा दिला तू असा नेहमी आहे सावळी बायको असावी कधी नाही ज्याची बायको सावळी संस्थाच खास यांना काय आखली बोरी दिसली गाला तसली झाली गेली निघून ती हायला निघाला दिंडी तिने करी आला आमच्या बोकांनी अजून एक गोष्ट बायको पाहतात तुमच्या देण्या देणार नाही पण सांगून देतो आपल्या <laughs> बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि शेजारचं बोट महिला मंडळ जे तर आपण जोडव घालतो ती जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते तुम्ही का लगेच पाय <laughs> आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा सासूला तर शिजल्यावर माहीत झालं पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहित असत आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा